नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासोबत अ, कुलकर्णी दाम्पत्य आहेत. अ, साहेबांची ओळख सांगायचं झालं तर साहेब आणि ताईची ओळख जर सांगायचं झालं तर दोन्ही पण ॲज अ उद्योजक म्हणून काम करतात, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. अ, त्यामध्ये आपण जास्त खोलामध्ये जाणार नाही. डायरेक्ट आपण आपल्या विषयाला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि सगळ्यांना अनपेक्षित असा निकाल आहे. कोणालाही कल्पना नव्हती की अशा पद्धतीचा निकाल आपल्या हाती येईल. अ, सामान्य बुद्धीच्या म्हणजे आपल्या बुद्धीच्या तर ह्याच्यातून तर कुणालाही कल्पना नव्हती. आणि याच गोष्टीवरती चर्चा करत असताना आपण खूप साऱ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहे की काय घडलं नेमकं, असं काय महायुतीनं केलं की या निवडणुकीमध्ये आपल्याला हा अनपेक्षित निकाल आपल्याला इथं बघायला भेटलेला आहे. अ, तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद की तुम्ही आपल्या या कार्यक्रमामध्ये आलेला आहात. अ, मी डायरेक्ट सुरुवात करणार आहे. कसं बघता जो निकाल लागलेला आहे, या निकालाकडे बघत असताना अ, सर कसं बघता तुम्ही?
निकाल तर अनपेक्षित होता, पण जी मेहनत ग्राउंड लेवलवर म्हणजे बी जे पीनी केलं, त्यांच्या सगळ्या अलायन्सनी केलं आणि खरं तर पब्लिक ह्याच्यात सांगू नये, पण संघाने पण ह्याच्यामध्ये खरंच मनावर घेतलं आणि जे ग्राउंड लेवलवर जाऊन तळागाळात जाऊन काम केलं त्याचं नक्की इथं एफेक्ट दिसलेलं आहे आपल्याला या इलेक्शन्समध्ये.
या ताई, तुम्ही कसं या बाबतीत कसा विचार करता?
नक्कीच जो निकाल लागला आहे तो अभूतपूर्व होता आणि हा अपेक्षित होता. अ, कारण एक कार्यकर्ता म्हणून आणि एक बी जे पीचा जो एक पक्ष म्हणून मी त्याला समर्थन देते, तर त्या दृष्टीने मला असं वाटतं की हा निर्णय अपेक्षित होता.
अपेक्षित होता. मग आता एक खूप सारे फॅक्टर या निवडणुकीमध्ये काम केलेले आहेत. असं म्हटलं जातं की लाडक्या बहीण योजनेचा हातभार खूप आहे, आहे का खरं?
हो, निश्चित असायलाच पाहिजे. खरं तर हा निर्णय खूप आधी व्हायला पाहिजे होता. कारण तळागाळात जेव्हा आम्ही काम करतो महिलांसाठी, तेव्हा असं लक्षात येतं की महिलांना खरंच गरज आहे. पंधराशे रुपये ही एक चांगली अमाऊंट आहे आणि ही द्यायलाच पाहिजे. महिलांना ह्याच्यामुळे मदत तर झालीच आहे आणि त्या नक्की या निर्णयामुळे खुश आहेत आणि त्याच्यामुळेच त्यांनी अ, नक्कीच मतदानामध्ये त्याचं त्यांनी अ, काय म्हणतात मतदानाच्या ह्यानी त्यांनी आपली खुशी अ, जाहीर केलेली आहे.
अ, बघा ताई, मी हा प्रश्न परत तुम्हालाच विचारायला लागलोय. अ, लाडकी बहीण योजना या योजनेकडे बघितलं असता अ, महाविकास आघाडीने पण एक योजना आणली होती, अ, भाग्यलक्ष्मी गृहलक्ष्मी या नावाने योजना होती ती. अ, त्यांनी तीन हजार रुपये देऊ करणार होते, परंतु असा काय की एकवीसशे रुपये म्हणजे जर आकडेवारीचा फक्त गणिताचा जर विचार केला एवढा इम्पॅक्ट कसला?
बरोबर आहे ते. कारण अ, अ, मला वाटते निवडणूक जाहीर व्हायच्या आधी कर्नाटकमध्ये ही योजना काही काळासाठी बंद झाली होती. त्याचाही एक अ, परिणाम असू शकतो. कारण अ, इथल्या महिलांना वाटलं की नंतर अ, ही बंद झाली तर.
कुठेतरी अ, युतीच्या लोकांकडे बघण्याचा म्हणजे हे विश्वास त्यांना वाटला आणि म्हणूनच त्यांच्या ह्या लाडकी बहीण योजनेला एवढा भरघोस प्रतिसाद मिळाला आणि तो मतातूनही व्यक्त झाला, मतदानातून.
म्हणजेच आपलं सरळ म्हणणं आहे, एक विश्वासाची गोष्ट होती.
येस.
एकीकडे महायुतीकडे बघत असताना दीड हजार रुपये आपल्याला भेटत होते, तीन हजार रुपये देऊ केले म्हणजे होते, करत होतो, करणार असं म्हणतो म्हण- म्हटलं होतं, परंतु अविश्वास होता त्या गोष्टींवरती.
हं. म्हटलं.
सर, तुम्ही आता उल्लेख केला की अ, संघाचं या ठिकाणी योगदान आहे. तुम्ही ग्राउंड पातळीवरती बघत आहात, काम पण केलेलं असेल कदाचित. कसं काय योगदान आहे, कशा पद्धतीनं काम केलेलं आहे?
खरं तर संघ या हा खूप व्यापक ही आहे, व्यापक स्तरावर काम करतो आणि आपण एक खूप तळागाळातले कार्य करतात. आणि आम्हाला एक पहिला बेसिक रूल आहे म्हणजे आम्ही स्वतः आमची स्वतःची काहीच आयडेंटिटी नसते. आम्ही म्हणजे एक संघ असतो आणि त्याच्यामध्ये मी कोण आहे, कोणाची दरवाजावर गेल्यानंतर मी माझी आयडेंटिटी कधी सांगायची नसती. मी माझी आयडेंटिटी म्हणजे मी हिंदू आहे, मी देशावर प्रेम करतो आणि देशासाठी आपण हा मतदान करतोय, याच बेसिसवर आपल्याला लोकांचं मत मागायचं आहे. आम्ही कोणत्याही दरवाजावर जाऊन ना, कित्येक लोकांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कोणत्या पार्टीचे आहेत, तुम्हाला किती पैसे मिळतात, तुम्हाला कोणी पाठवलं. आम्हाला आम्ही हे सांगतो, आपल्याला सर्वात पहिला आपला धर्म म्हणजे आपल्या मताचा हक्क हक्क गाजवायचा आणि तो तो हक्क आपण सोडायचा नाही. पाच वर्षात एकदाच मिळतो आपल्याला हक्क, आपण आपल्या देशासाठी हे बाहेर निघून करायला पाहिजे. एवढंच आम्ही सगळ्यांच्या दरवाजावर जाऊन मागितलं आणि त्याचा खरंच परिणाम चांगला आला. कोणी विचारलं आम्ही कोणाला द्यायला पाहिजे, आम्ही एवढंच म्हणत होतो, हिंदुत्वासाठी द्या, कारण आपण हिंदुत्वासाठी आपण पहिले पहिले आपण हिंदू आहेत आणि नंतर आपण जातींमध्ये वाटले गेलेले आहेत. तर आपल्याला जातीमधनं कोणी तोडू नये, जातीमधनं आपल्याला कोणी विभाजित करू नये, हाच आमचा उद्देश होता, हेच आम्हाला आदेश होता आणि आम्ही त्याचं पूर्ण पालन एका एका वफादार सैनिकासारखं करायचं होतं, ते आम्ही पूर्ण बजावलं होतं.
मग तुम्ही आता म्हणायला लागलाय की संघातर्फे जे तुम्हाला आदेश आले होते त्यामध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त आणि फक्त काम केलेलं आहे, तुम्ही जागृती केलेली आहे, जनजागृती केली आहे, मतासाठी जागृती केलेली आहे की तुम्ही मतदान केलं पाहिजे आणि हे करत असताना तुम्ही हिंदुत्वासाठी केलं पाहिजे आणि हे करत असताना तुम्हाला तुम्ही पक्षाचं नाव पण घेतलेलं नव्हतं, कोणत्या पक्षासाठी तुम्ही मतदान करायला पाहिजे, तुम्ही मतदान करा हेच तुमचं एवढं म्हणणं होतं, बरोबर आहे.
बिलकुल.
अ, मला काय म्हणायचे, असं असताना जो तुम्ही समज तुमच्या ह्याच्यातून हिंदू जागृत झाला असं वाटतंय तुम्हाला?
खूप म्हणजे अविश्वसनीय.
हम्म. हम्म.
मला खरंच आश्चर्य वाटलं, सगळ्यांमध्ये हिंदुत्व दडपलेलं आहे, लपून बसलेलं आहे, त्याला जागृत करायची आवश्यकता आहे. आणि पहिले एक खूप चांगला एक नवं म्हणजे it's a journey toward civilization की आपण पहिले जे विभागले गेलेलो होतो, ज्याच्यामुळे आपण आपलं सारखं राज्य केले गेलेलं, म्हणजे एखादी बारा हजारची सेना घेऊन लोक आपल्या दोन दोनशे वर्ष राज्य केलेले आहेत. तर आता सगळ्यांना हे कळू लागले की आपण विभाजित झालो होतो म्हणून आपल्याला राज्य केलं गेलं. तर एकत्र होणं आणि हिंदुत्व पहिले, देश पहिले, नंतर आम्ही कोणत्या धर्मामध्ये नाही तर आम्ही जातीमध्ये आहेत, हे सगळ्या लोकांमध्ये आता खरंच जाणवू लागलं.
अ, म्हणजे थोडक्यात संघानं काम केलेलं आहे. संघासारख्या दुसऱ्या कुठल्या संघटनेनं पण काम केलं असेल, काही कल्पना आहे याबद्दल कोणत्या कोणत्या संघटनेनं काम केले?
खूपशा संघटनांनी काम केलंय, पण संघाने जे काम केलंय ना, ते कधीच आम्ही प्रोपोगेंडा करायचा नाही, हे सर्वात पहिलं आम्हाला म्हणजे एक प्रोटोकॉल दिलाय की
संघाचा मुख्य पुढाकार काय होता की मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, लोकांनी बाहेर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. संघाने असं कधीच म्हणलं नाही आहे की तुम्ही कोणत्या पक्षाला मतदान करा. त्यांनी एवढं म्हटलंय की तुम्ही बाहेर या आणि मतदान करा. ह्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि घरोघरी प्रचार केला की सगळ्यांनी बाहेर या आणि मतदानाच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी व्हा.
एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की आम्ही ज्या दरवाजांवर जात होतो, दरवाजा कोण उघडेल काही सांगू शकत नाहीत. तर आम्ही कित्येक मुसलमान घरं पण होते आणि आम्ही त्यांना पण प्रबोधन केलं की आपण देशासाठी आपण मतदान करायचं आहे, आपल्या विकासासाठी करायचं आहे, तुम्ही या मतदान, आपल्या मताचा हक्क गाजवा आणि मतदान करा. हे म्हणजे आम्ही एक व्यापक स्तरावर केलं हे काम.
म्हणजे तुम्ही मुस्लिम दरवाजे पण अ, खटकावलेले आहेत या गोष्टीसाठी.
हो,
अ, काय अनुभव आला तिथे तुम्हाला?
अगदी.
सर, खूप चांगला अनुभव आला.
हम्म.
म्हणजे आम्हाला समोरासमोर तर एखादी मला वाटतं तीन साडेतीन हजार घरातनं एखादी कोणीतरी उलटून बोलला असेल, पण आम्हाला मॅक्झिमम लोकांमध्ये ना खूप पॉझिटिव्ह प्रतिस प्रतिसाद आला. आणि विकासासाठी काम करायचं, सगळ्यांना विकास पाहिजे, आपल्या शहराचा विकास पाहिजे, आपल्या देशाचा विकास पाहिजे, सगळ्यांमध्ये हे दडपलेलं आहे.
खरं तर म्हणजे असं जाणवलं की विकासासाठी पहिली पसंती ही भाजपलाच त्यांच्याकडनं दिल्या गेलेली आहे. जरी ते जाहीर म्हणजे सगळ्यांनाच विकास हवा आहे, एक चांगला देश हवा आहे आणि शांतता हवी आहे. ह्याच्यासाठी मला वाटते ब त्याच लोकां म्हणजे सगळ्याच लोकांनी भारतीय जनता पार्टीला म्हणजे मत आपलं प्रदर्शित केलं आम्हाला, आमच्या जो जसं म्हणत होते.
बोलून ओके.
हां.
ताई, तुम्ही आत्ता म्हणला की संघ म्हणलं की हिंदुत्व हे जोडलेलं आहे कुठेतरी, समानार्थी शब्द झालेला आहे की संघ म्हणलं की हिंदुत्व. या हिंदुत्वामध्ये मुस्लिम समाजासाठी किती जागा आहे, कितपत जागा आहे?
संघ म्हणजे हिंदुत्व हा असेलही कदाचित समज, पण संघ म्हणजे हा राष्ट्रासाठी काम करतो. कारण जोपर्यंत आपण संघाला जवळ जाऊन अनुभवत नाही तोपर्यंत मला वाटते खरंच त्यांच्या बाबतीत असं हिंदुत्वाचा शिक्का लावून त्यांच्यावर भाष्य करू नये. कारण संघाचे जेवढे काही कार्यक्रम वगैरे असतात हे फक्त राष्ट्राच्या सेवेसाठी असतात, भारतमातेच्या सेवेसाठी असतात. त्यांचे एक एक प्रकल्प जेव्हा आपण जाणून घेतो किंवा त्या ह्याच्यातून त्यांच्या ह्याच्यातनं आपण काम करतो त्यावेळेला लक्षात येतं की हिंदू धर्म असं धरून नाही आहे, त्यांना हा राष्ट्र एक ठेवायचा आहे, ह्याच्यासाठी त्यांचे सगळे काम चालतात. तर मुस्लिमांसाठी अर्थात आहे, त्यां पण यावं त्यांनी संघाला जाणून घ्यावं आणि मग त्यांनी आपलं त्याच्याबद्दल काय जे मत आहे ते ठरवावं.
खरं तर संघ खूप इन्क्लुझिव्ह आहे. तो सगळ्यांना एकत्र घेऊन काम करू इच्छित आहे आणि खरंच तो काम करतोय. असं नाही आहे की कोणत्या जातीच्या ह्याच्यात नाही आहेत, सगळ्यांना तो त्याचे दरवाजे उघडे आहेत. पण संघाबद्दल एक जी चुकीची जी लोकांमध्ये समज आहे ती समज संपायसाठी लोकांनी पहिले संघामध्ये यावं, त्यांची विचार समजावे आणि मग नंतर त्याच्यावर कमेंट करावं. खरं तर म्हणजे बघायला गेलं तर संघ हे सांगतो की पहिले देश आणि नंतर आपले धर्म. तर या ह्याच्यावर आपण सगळ्यांना एकत्र मांडतो. संघ कधीच म्हणत नाही की आपल्या देशातनं ही जातीचे लोक कमी व्हायला पाहिजेत, नाही तर या जातीलाच आपण जास्त महत्त्व द्यायला पाहिजे. संघ सगळ्यांना एकत्र या यासाठी प्रेरित करतोय, हे आपण लक्षात ठेवावं.
अ, बघा, असं चित्र असताना एकीकडे संघामध्ये तुम्ही म्हणाला की मुसलमानांना पण स्थान आहे, कारण देशाच्या विकासासाठी जो कोणी हातभार लावेल त्या प्रत्येकाला संघामध्ये स्थान आहे म्हणायला लागलाय. आणि संघ म्हणजे फक्त एका धर्माशी जोडलेलं नसून हे संपूर्ण हिंदुस्थानावरती जे प्रेम करायला, विकासाची जी भाषा करते आणि राष्ट्रप्रेम ज्याच्यामध्ये आहे त्या प्रत्येकासाठी संघ आहे म्हणायला लागलाय.
एकदम बरोबर.
अ, असं असताना एकीकडे हे चित्र असताना याच निवडणुकीच्या सुरुवातीला काही अ, उलेमा बोर्डातर्फे किंवा त्यांनी अ, मागण्या केल्या, सतरा मागण्या होत्या, त्यातली एक प्रमुख मागणी ही होती की R S S म्हणजे संघाची बंदीची मागणी केली होती. का असं असं एवढा दुरावा काम त्यांनी करता करायला लागले?
हे अज्ञानता आहे. तुम्ही कशाबद्दल लांबून विचार केला तर त्याच्याबद्दल तुम्ही चुकीची काही भ्रांती पाळू शकता. पण जेव्हा तुम्ही संघामध्ये येताल, संघामध्ये एखादी मुस्लिम येऊन म्हणला मला देश पहिले आणि जात नंतर, तर संघाचे दरवाजे त्याच्या सगळ्यांसाठी उघडे आहेत. पण एकच रूल आहे, देश पहिले आणि अनपेक्षित काम करणं, विदाऊट एक्सपेक्टेशन असं काम करणारे असतील तरच संघामध्ये आपण काम करू शकतो. इतकं सोपे रूल्स आहेत संघाचे.
चालतंय. म्हणजे थोडक्यात काय तर या निवडणुकीमध्ये ख- म्हणजे अ, कसलंही म्हणजे बॅकग्राऊंडला म्हणजे पडद्याआड ही संघानं काम केलेलं आहे आणि श्रेय घेताना सध्या त्यांना घ्यायची त्यांना इच्छा पण नाही आहे.
नाही.
अ, याकडे कसं बघता तुम्ही?
काम करत असताना एवढं म्हणजे उदार भावानं कसं काम केलं जातं इथं?
नाही, हे संघ नेहमी याच दृष्टीने काम करतो. म्हणजे कुठेही एखादी आपत्ती जरी आली तर कधीही आपल्याला कळत नाही की संघाने तिथे काम केलं. जेव्हा आपण त्या प्रत्यक्ष जागी जातो तेव्हाच कळतं की स्वयंसेवकांनी काय कोरोना काळामध्ये अ, संघाच्या लोकांनी किती काम केलंय. पण ते कधीही म्हणजे अ, प्रसिद्धीपासनं नेहमी दूर असतं. संघ कधीच अ, दाखवणार नाही की आमच्यामुळे हे काम झालेलं आहे. आपलं काम करतात आणि पुढच्या कामामध्ये व्यस्त होतात.
एक लास्ट परत परत ह्या मुद्द्यावरती आलं, मग साध्य काय करायचं संघाला, साध्य काय करायचं?
अर्थात संघाला साध्य करायचं की आपला जो राष्ट्र आहे तो सुख समृद्धीने नांदावा. इथे अ, आपण खरं तर अ, आपला भारत देश हा हिंदू संस्कृतीचा आहे. आपलं उठणं, वागणं, चालणं, बोलणं हे आपलं हिंदू संस्कृतीचं आहे. आपण इतर आक्रमणं सोसून आत्ता कुठे जाऊन कुठेतरी विकासाकडे निघालो, जगामध्ये आज आपलं नाव होतंय. तर संघाचं म्हणणंच हे आहे की आपला देश हा हिंदू संस्कृतीचा आहे आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे राहावा, त्या दृष्टीने आपण काम करतो.
अ, चालतं मित्रांनो, आपण संघाबद्दल समजून घेतलेलं आहे. आता मी थोडं पुढच्या मुद्द्यांवरती येणार आहे. तुम्ही बघितला असाल या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षातर्फे, पक्ष आपलं सरकारी पक्ष असेल किंवा विरोधातल्या पक्ष, दोघांतर्फे महायुती महाविकास आघाडीतर्फे खूप साऱ्या आश्वासनांची भडीमार केली जात होती. प्रामुख्याने लाडकी बहीण योजनाच होती, जी की दीड हजार एकीकडे दीड हजार होती, त्याचं एकवीसशे रुपये करणार आहे असं महायुतीनं आश्वासन दिलेलं आहे. दुसरं म्हणजे प्रामुख्याने जो शेतकऱ्याची कर्जमाफीबद्दल बोललं जाते, खूप साऱ्या शेतकऱ्यांसाठी योजना काढलेल्या आहेत. महिलांसाठी तर बस सेवा फ्री, फ्री काय नाही, अर्ध्या तिकिटावरती ते कंटिन्यू ठेवणार आहेत. ह्या योजनामध्ये तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात ते चालू राहतील असं वाटतंय का?
जरूर चालू राहतील. कारण आणि हे जेव्हा चालू राहील जेव्हा स्थिर सरकार राहील.
हम्म.
कारण स्थिर सरकार असेल तरच सगळ्या योजना अ, चालू राहतील, विकास चांगला होईल आणि जनतेलाही तेच पाहिजे आहे की एक चांगलं स्थिर सरकार असावं, जे पाच वर्ष चांगलं काम करावं आणि अ, सगळ्यांचाच आनंदी आनंद व्हावा, सुखसमृद्धी यावी, अजून काय.
अ, ठीक आहे, मी सरांशी बोलतोय. अ, सर, ई व्ही एम हॅक आता सध्या सगळ्यात जास्त म्हणजे महाविकास आघाडीतर्फे एक खूप म्हणजे कारणं द्यायला लागलेत की जरी त्यांना विचारलं असं कसं घडलं तर अनपेक्षित रिझल्ट आहे म्हणायला लागलेत. जे महाराष्ट्राची जनता हे असं करू शकत नाही हा असा विश्वास तर उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलेला आहे. आणि शेवटी त्यांना कुठेतरी मनातून वाटायला लागले की बाबा येस, ई व्ही एम घोटाळा झालेला आहे. काय आहे चित्र ई व्ही एम, प्रत्येक वेळेस ई व्ही एम ई व्ही एम हे काय?
हे सगळं म्हणजे कन्व्हिनियन्सनी बोललं जातं आहे. जे जर आपल्याला दोन ऑप्शन असतात, जर आपली पार्टी हरली आहे ना तर आपल्याला असफलता मिळाली आहे, तर आपल्याजवळ दोन ऑप्शन आहेत. एक तर आपण त्याची जिम्मेदारी आपल्या खांद्यावर घेऊ शकतो, नाही तर मग असं किती कारण सांगून आपण त्याला कशावरती ढकलू शकतो. तर ई व्ही एम सर्वात सॉफ्ट टार्गेट आहे. बिचारं उलटून बोलत नाही म्हणून ई व्ही एमवर टार्गेट करू शकतात. पण एकाच वेळेला झारखंडमध्ये रिझल्ट्स त्याच्या उलटे आहेत, तिथं तुम्हाला काही बोलायला जागा नाही आहे. आणि जर इथं आपण हरलोत म्हणून आपण बोलत असेल तर हे चूक आहे, हे एक्सेप्टेबल नाही आहे.
अ, झारखंड छोटं राज्य आहे, महाराष्ट्र खूप मोठं राज्य आहे, असं पण त्याचं गणित असतं. त्याला तिकडं ई व्ही एम हॅक करायचं नाही, इकडे ई व्ही एम हॅक करायचं, असं पण गणित असू शकतंय.
नाही, जनता आता खूप सुज्ञ झालेली आहे. कारण अ, जनतेला चांगलं कळतं की हार अ, ॲक्सेप्ट करण्यासारखं मोठं मन नाही आहे, म्हणून मग ते ई व्ही एमवर ढकलायचं. आणि जेव्हा लोकसभेमध्ये आज तुमचा चांगला रिझल्ट आला तेव्हा मग ई व्ही एम हा चांगला असतो. तर जनतेला आता कळतं की ह्या स्टेटमेंटचा अर्थ काय आणि त्याचा अपेक्षित परिणाम मग ते आपल्या मतदानातून देतात. <chuckles>
अ, कसं बघता तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये महायुतीकडे आता खूप सर म्हणजे त्यांना पूर्ण म्हणजे सर अ, त्यांचंच अ, सरकार आहे, अ, पूर्ण समर्थनाचं सरकार आहे, कुणाच्या पाठिंब्याची सुद्धा गरज नाही आहे त्यांना, त्यांचं संपूर्ण सीट आले, थोडक्यात खूप सारं बहुमत त्यांना मिळालेलं आहे.
हं.
मला ते वाटतं महायुतीला आता हे पाच वर्ष खरंच चॅलेंजिंग आहेत. खरं म्हणजे इतिहासामध्ये इतकी जास्त डेव्हलपमेंट झाले नसतील तेवढे इ- महाराष्ट्र या पुढच्या पाच वर्षात बघतील बघेल अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. आणि खरंच गव्हर्नमेंटचा म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे ह्याच्यामध्ये करायचा. तर मला असं वाटतं की ही पाच वर्ष खूप आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामधले खूप महत्त्वाचे राहणार आहेत.
अ, ताई तुम्ही याकडे कसं बघता? बघा, खूप साऱ्या फ्रीबी स्कीम आलेल्या आहेत आणि खास करून महायुतीच्या सरकारमध्ये, बीजेपी सरकारमध्ये फ्रीबी स्कीमला कधी जागा नव्हती. पहिल्यांदा असं व्हायला लागलं की त्यांनी मह- प्रत्येक महिला त्यांना पैसे द्यायचे, तिजोरीवरती ताण पण येणार आहे. किती जरी म्हणजे टाळल्या गोष्टीला दुरावा केला तरी अ, एक सुज्ञ म- नागरिक किंवा माणूस जर विचार केला तर त्याला माहिती आहे की अशा स्कीम स्कीममुळं ताण येणार आहे तिजोरीवरती. असं असताना विकास शक्य आहे का आता?
नाही, महिलांच्या दृष्टीने जो आता अ, लाडकी बहीण योजना ही खरंच म्हणजे एक महिला म्हणून मी अनुभवते की नक्की द्यायला पाहिजे. पण इतर फ्रीबीज न नक्की वाटताना शंभरदा विचार करावा. कारण आता एकवीसशे रुपयाचं पण आलंय, तर ह्याकडे पण अ, निवडून आलंय म्हणून अ, ह्याच्यामध्ये आनंदात न राहता ह्याच्यावर नक्की त्यांनी गांभीर्याने विचार करावा. कारण टॅक्स पेयर्सना नाराज करून चालणार नाही. तर अ, त्या दृष्टीने जनतेचंही मत त्यांनी लक्षात घ्यावं, जर एकवीसशे करणार असतील. आणि अ, ह्यासाठी पैसा कसा उभा केला जाणार आहे? असं असू नये की विकासाची काही कामं धीम्या गतीने होतील किंवा काही योजना बंद करून इकडे पैसा डायव्हर्ट, कारण जनता खूप सुज्ञ आहे, त्यांना कळतं काय चाललंय. तर अ, ह्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट कुठे पडू नये आणि कशा तऱ्हेने अ, हा फंड उभा केला जाणार आहे हे प्रत्येक जनतेला कळालं पाहिजे. त्या दृष्टीनेच अ, त्यांनी ह्या योजनांवर काम करावं ॲज अ टॅक्सपेयर म्हणून मला असं वाटतं.
हा, ताईचं म्हणणं हा काय म्हटलं सर?
फ्रीबीज एक खूप म्हणजे एक त्याला कोणत्या रूपाने घेतो आपण, अमेरिकेमध्ये, बाहेरच्या डेव्हलप कंट्रीजमध्ये सोशल सिक्युरिटी म्हणून असते. तर ज्याच्याजवळ एम्प्लॉयमेंट नाही आहे त्याला सोशल सिक्युरिटी गव्हर्नमेंट देते. तर त्याच दिशेने एक स्टेप आहे. याची अति होऊ नये एवढंच गव्हर्नमेंटनी काळजी घ्यावी. पहिले पण फ्रीबीज होते, पण ते दिसत नव्हते आणि ते शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचत नव्हते. पण केरोसिन तुम्हाला सबसिडाईज रेटमध्ये मिळत होतं, पेट्रोल डिझेल सबसिडाईज रेटमध्ये मिळत होतं, साखर, राशन सगळं सबसिडाईज. ते बंद होऊन ते कॅश फॉर्ममध्ये खरंच शेवटच्या उपभोक्तापर्यंत चाललंय, ही खूप चांगली गोष्ट आहे. तर याला आपण म्हणजे आपण याचा विरोध पण करत नाही, पण याची अति पण होऊ नये एवढंच गव्हर्नमेंटनी काळजी घ्यायला पाहिजे.
बघा, असं बोलत असताना या ठिकाणी दोन मुद्दे तयार झालेले. एक ताईने म्हणल्यासारखं आत्ता की सरकारला त्यांनी त्याचे सूच-, एक सूचना दिलेली आहे ॲज अ टॅक्स पेअर म्हणून तुम्ही सांगितलेलं आहात की ज्या कोणी कोणत्या फ्रीबी स्कीम आहेत, जसं की लाडकी बहीण योजना, ह्यासाठी जे एकवीसशे रुपये द्यायला लागले सरकार, हे कुठून यायला लागले ते सांगावं, जेणेकरून जनतेमध्ये संभ्रम निर्माण होणार नाही. की कारण सगळ्यात मोठा जो, अ, संभ्रम निर्माण झालेला आहे तो म्हणजे इकडली योजना बंद आहे, तिकडली योजना बंद आहे आणि हा पैसा तिकडला इकडे द्यायला लागले, असं एक आहे. अ, हे बरोबर ना ताई?
हो, असं म्हणजे असा मेसेज जाऊ नये.
हम्म, हम्म, हम्म.
जर त्यांच्या दृष्टीने ते असेलही योग्य किंवा त्यांनी त्याप्रमाणे त्यांच्याजवळचे ते फंड तसा मॅनेजही करत असतील, पण सामान्य जनतेला कळत नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज म्हणजे वरच्या टप्प्यातल्या लोकांना कळेल, जे टॅक्स पेयर्स आहे किंवा ज्यांना ह्यातलं माहिती आहे त्यांना कळू शकतं.
हम्म. हम्म, हम्म.
पण सामान्य जनतेला सामान्य जनतेच्याच भाषेमध्ये त्यांना तो कन्व्हिन्स करायला पाहिजे. ज्या पद्धतीने ही योजना लोकप्रिय झाली आहे, तर ह्याच्यासाठी पैसासुद्धा अशा रीतीने आणल्या गेले वाटला जातोय की जेणेकरून तिजोरीवर ताण नाही आहे किंवा लोका ज्या अपेक्षेने आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान केलं आणि ते आता विकास करणार आहे आणि हा राज्य खूप पुढे जाणार आहे, तर कुठे हा स्लो होऊ नये, म्हणजे सरळ सरळ की कुठे निगेटिव्ह त्याचं जाऊ नये ह्याची सरकारने नक्की काळजी घ्यावी.
अ, या मुद्द्यावरती तुम्ही एकदम विश्लेषणात्मक विश्लेषणात्मक सांगितलेलं ताई. सरांनी पण एक मुद्दा चांगला सांगितलेला आहे की ज्या सोशल सिक्युरिटीज म्हणून ज्या अमेरिकेसारख्या ठिकाणी या स्कीम चालवतात, आपल्यामध्ये पण ह्याच्या अगोदर होत्या म्हणतात. जसे की रॉकेलवरती वगैरे जी सबसिडी मिळत होती ती आता त्याचा रॉकेलचा संबंधच नाही, त्यामुळे तिथं जो बजेट व्हायला लागले, जो बचत होते ती ह्या माध्यमातून भेटायला लागले. त्यामुळं जनतेमध्ये हा संभ्रम राहू नये की प- लाडकी बहीण जी योजना आहे यामुळे इतर योजनांवरती ताण पडेल. अ, सर, एक लास्ट मुद्दा करून आपल्या आपल्या या सम चर्चेशी शेवट करणार आहे. ल- आपलं जे मराठा आरक्षणाचं, आता मराठा आरक्षणाला काय येणाऱ्या काळामध्ये काय दिशा असणार आहे? की जरांगे साहेब तर आता आंदोलनाची तयारी पण करायला लागलेत पुढे.
खरं तर मी सगळे म्हणजे वाटलं जायची आता राजनीती संपून आपण एकत्र व्हायच्या राजनीतीकडे निघालो. आता इथून मला असं वाटतं की मी स्वतःची जात हिंदू म्हणून करावी आणि सगळ्यांनी हिंदू म्हणूनच एकत्र होण्याची आता सुरुवात झालेली आहे. तर मराठा याच्या खरं तर मला ऑथॉरिटी नाही एवढं बोलायची, पण जे काही गव्हर्नमेंट शाश्वती देते की दहा टक्के याला आम्ही कंटिन्यू करू, जरांगे साहेबांचं जे काही डिमांड आहे की हे दहा टक्के राहणार नाही आणि संपून जाईल, तर मला वाटतं नाही, आत्ता संपणार नाही. जेव्हापर्यंत ते रिझर्वेशन आरक्षणाची शेवटच्या माणसापर्यंत जेव्हापर्यंत पोहोचत नाही तेव्हापर्यंत आरक्षण राहावं आणि गरजू माणसापर्यंत त्याला त्याचा फायदा मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे. आणि गव्हर्नमेंट नक्की ह्याच्यावर काम करायला पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं सरळ आहे या ठिकाणी की जे, जे अ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे खास करून मराठ्याला, फक्त एका जातीला, जे की जरांगे साहेबांना वाटते की टिकणार नाही, ते टिकवून ठेवतील असं तुम्हाला म्हणायचं का?
हं. हं. नक्की टिकवतील, नक्की टिकवतील.
चालतंय. ताई, तुमचं यावरती काय म्हणणं आहे?
नाही, म मराठा तरुणांना अ, खरंच आरक्षणाची गरज असूही शकते, कारण तळागाळामध्ये तितके अजून अ, अ, म्हणजे अ, गरज आहे, म्हणजे आर्थिक दृष्टीने त्यांना गरजेचं आहे. पण अ, अशा सरकारनी अ, त्याला टिकवण्याचा त्यांनी अ, त्यांना शब्द पण दिलेला आहे आणि त्या दृष्टीने मला वाटते की भारतीय जनता पार्टीने तशी तयारी पण केलेली आहे. दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते अगदी ठामपणे सांगतात आहेत की आम्ही हे कोर्टामध्ये टिकून दाखवू शकतो. तर येणाऱ्या काळात आपल्याला हे नक्कीच आपलं म्हणजे सगळ्यांचंच लक्ष त्याच्यावर असणारच आणि मला वाटतं निश्चिंत राहावं. हे सरकार अ, म्हणजे न- एवढ्या ठामपणे सांगत आहे तर कुठेतरी आपण काही महिने तरी शांततेत राहून थोडं त्यांना अ, संधी द्यायला पाहिजे, त्यांना ते काम करू द्या.
वेळ हम्म.
आज जर स्थापन होते आणि उद्या लगेच अ, आपण अ, मागण्या करत जावं, तर ते म्हणतात आहेत की तुमची मागणी आम्ही शंभर टक्के देणार आणि कोर्टामध्ये टिकवणार आहे. तर त्यांना काही महिने थोडं संधी द्यायला पाहिजे.
वेळ संधी द्यायला.
ह्याच्यावर अ, ते नक्कीच काम करतील मला असं वाटतं.
चाल
आणि अ, मुख्य मला म्हणजे एक अ, भारतीय म्हणून मला खरंच या माध्यमातून एक मुद्दा मांडावा वाटतो की अ, आरक्षण आता हे खरं तर आर्थिक निकषावर द्यायला पाहिजे, कारण इतरही अनेक अ, बिचारे मुलं आहेत ज्यांचे फक्त ह्याच्यामुळे खूप नुकसान होत आहे. तर कुठेतरी सगळ्यांनीच ह्याच्यावर येणाऱ्या, मी असं म्हणत नाही की लगेच, पण ह्या गोष्टीवर नक्की विचार करायला पाहिजे. जो आर्थिकदृष्ट्या कमजोर आहे त्यालाच आरक्षण द्यावं.
चालते. ताईंनी एक शेवटी एक संदेश दिलेला आहे, तो सरकारला पण असेल कदाचित आणि आपल्या सगळ्यांसाठी पण आहे की आरक्षण हे येणाऱ्या काळामध्ये आर्थिक निकषावर झालं पाहिजे. यावरती आपली काय राय आहे ते तुम्ही कळवू शकता. मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केले केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण परत ताईशी भेटणार आहे, अ, सरांशी भेटणार आहे. अ, ते पुढील मुद्द्यांवरती आपण चर्चा पण करणार आहोत. सध्या तर आपण इथपर्यंत थांबणार आहोत. अ, सर्वप्रथम ताई, तुम्ही दोघे पण आपल्या या कार्यक्रमामध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ठीक आहे मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.